तर मी आता असं आहे मालवण तालुक्यातील किर्लस या गावात. गवारडो स्टॉप असा आणि इकडे वाघ.
तिचो गो गवारडो गोवर्डा.
गोवर्डा स्टॉप काहीतरी असा. आणि मी आता
आमका काही इच्छा राहू नको. मी माझ्या
साडवाचो सर्व सरव केलेलो असो.
मी गाळीत देत असतंय तर माका काम काय असता? मी गाळीत देत असते माझ्या भावा.
सर्व आज संपवचो असा. आज काय उद्या, आज काय संपार असं वाटत नाही, उद्या संपवचो असा. म्हणजे चिखलधुनी करूक मी इलेलो असोय. ह्याकडे आमचा पुष्प्या तरव काढता बघा, मशनीपेक्षा फास्ट तरव काढता. तरव काढूची मशीन अजून इलेली नाही हा, तरव लावची मशीन इलेली असा, पण मशनीपेक्षा फास्ट तरव काढता दाखवतोय तुमका मगे. तर आणि कोण कोण तरवो काढूक आणि लावूक इली ती बघूया. म्हणजे चिखलधुनी करूक कोण कोण खडे खडेसून पाहुणी कोण कोण इलेली ना ती बघूया. आज्यांच्या वर्षश्राद्धाक बरीचशी पाहुणी इलेली असत. त्या पाहुण्यांपैकी एका दोघा एक दोन पाहुणी का ठेवलेला असा चिखलधुनी करूसाठी.
रानाचे गोटले टाकू लागत.
हा, ते गोटले बेटले टाकतोय काय ते. तर आजचा व्हिडिओ चिखलधुनीचो करूचो असा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. ह्या असा आमचा पुष्प्या. पुष्प्या म्हणजे माझ्या साडवाची बायको आणि माझी मेवणी. मेवणी बघा स्पीड बघा काय तरव काढतो, स्पीड आणा तो बघा काय तो दोन हाताने तरव काढता.
पण ती किती नंबर मेवणी या?
लास्ट नंबर मेवणी, तीन मेवणी आहेत माझे. तीनवणे मेवणे लगीन झालेले गावले. हा.
पीठ बघा कसं असतात.
हा, पीठ बघा कसो असता तो.
बघा.
त्याच्यात काय त्या ह्या नाही ना घेतस?
पाकडी या.
पाकडी घेत नाहीस ना?
हे असत ना निम्मे.
हा. ती थंय आमची घरवाली असा, ती थंय बनामावची असा, ता थंय जोदग्या असा. तुझं नाव काय गो? तन्वी. खयच्या गावचा? माईन गावचा तन्वी रवलेला असा तर काढूक आणि लावूक.
आणि मुणगे गावची मेवणी ना.
मेवणी गावची का मुनग्याची मेवणी आमची बना मावशी, सुबग्या मावशी येऊक नाय. तो एक कोपरो तरवो काढूचो असा आणि दोन चार सहा कोपरे चिखलावची असत.
तिथं घेवा पहिलो.
कोण? तिचं नाव काय? पेमा. पेमा येता चाय घेऊन.
आता एवढं तरव काढून लावचो आमका परत. पेमा येता चाय घेऊन. सगळी जण म्हणते हो मेलो का आमचे घुगरे गाव कितलो का बारशाचे, सगळ्यांची नावं घेता तो. हा पेमा इला चाय घेऊन, चाय घेऊया वाचवा दिवडे. बांधार बसान चाय पिवची मजाच काय वेगळी असता. आणि ती पण असा फुटी चाय, फुटी चाय, फुटी चाय.
बाई एक एक पण आधी तो मागे घेऊ आणि वडा जावा.
मी काय काम करणार नाही आज. पाऊस थोडस कमी झालेलो असा, त्याच्यामुळे आज आपल्या शूटिंग करून घातलं, कारण आमचो जेव्हा तरव लाईव्ह होता ना तेव्हा भरपूर पाऊस होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ काय करूक गावले नाही.
नको आता किती भरडून जाऊ खंय तकडे. हयच्या टाका तुम्ही, टाका, माती तयार होऊन दे. टाका इथे. मग मी सांगतोय ना या खड्ड्यात
पान दी कायता, पान दी कायता.
धरा.
तो पाय बनवून दी पान.
आई तू
चुनो घालू नको लय.
ना रान टाकून जावा आधी नी, मग काय तो व्हिडिओ करत ना, ते रान टाकतल्यांचो करा जावा. तो मग पेमाचे पती ना रान टाकतात त्यांचो वाईट करा जावा जावा.
पान दी, पान दी, या पान खातय नाही जातय. तरव काढून संपला रे. असा काय काय करले सायदा? असा मग आता ह्यो दावा तुळशीत लावायचो?
काढून झालो. नाही, दुसरं लावायचं.
मग ह्यो आता गुड धावायचो जोतान.
हा.
ह्या चुकीचा हा, ह्या चुकीचा ना जमलीत जाऊ असा. ही काय बुवा काय यांची पद्धत वेगळी असा. एवढं पूजा केलास मग त्या तुळशीत लावू गो की ना? तुझा काय म्हणना नाही? अरे हळदी कुंकाचो कार्यक्रम चाललेलो असा. हळदी कुंकू लावतास मग ते नाव घेऊ काय ना काय? हा हा नाही नाव घे काय ता ऐका नाही आमका. तुझ्या नाव घे, तू लावतोस. हा तुझ्या नाव घे आणि त्यांका हय उभे करूया. कोण तो समजाक नको. ह्या पाहुणा खायचा माईन गावातला तर वराव रावला आजाचो.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, प्रवीणरावांचे नाव घेते राखते सर्वांचा वान.
अरे प्रवीणराव खंय गेले? प्रवीणराव कडे मेळा लावतो दाखवतोय खंय ते प्रवीणराव. हो प्रवीणराव कडे बघा. अरे प्रवीणराव त्यांचे मेळा लावतो मस्त आहे की. हे आता पण हय लावता हळदी कुंकू परत.
2-3 दिवस मी हयसरच असोय आज्यांचा वर्ष झाल्यापासून. आणि आता एक दोन तीन कोपरे चिखलावची असत. ह्यो शेवटचो कोपरो असा. हा, शेवटचो कोपरो चिखलावचो असा. तरियाचो कोपरो आता चिखलावचो असा. तरवो काढून झालेलो असा आणि पॉवर टिलरच्या साहाय्यान नांगरणी केली जाता. हा, दोन, चार, सहा, सहा जिलगी होत आणि परत म्हणतात माका यावं म्हणून. सहा जिलग्यांका ट्रॅक्टर उचलत नाही हा. जोता बरी का ट्रॅक्टर बरी?
जोता बरी.
हा?
जोता बरी.
मग आता धरलं कशा हातात? बैल आपले हिरावले काय गेले मेरेच्या बाहेर?
आता सगळ्यांनीच घेतले.
सगळ्यांनी घेतल्या म्हणून काय झाला? धरा आता कसं तो.
धरा, उचला.
तीन तीन सहा जिलगी असत ट्रॅक्टर उचलूक.
काकांका धरून उभा.
हा. अरे बैल आपले एक काठी लावलंस काय मेऱ्याच्या बाहेर गेले. आणि मेरा खानाक नको. जय श्रीराम. उचला, शाबास. मेरा भरता नाही. उचला. जाऊ दे हजार डायरेक्ट खांदार का. उचला. जय श्रीराम. शाबास. आता कसा आला? हा, मेरा बुट्टा नाही. हा, ही अशा प्रकारे ही जी, हा, मेरा असता, मेरेक रान असता, मेरेची माती काढायची.
त्याच्यामुळं रान येत नाही जास्त.
हा.
आणि वरतून परत माती लावून घ्यायची.
हा, हा, परत एका माती लावायची.
आणि असं. मजबूत झाली, पाणी राहतं.
पाणी राहावं काय, बरोबर, मेर फुटता नाही. चांगल्या प्रकारे मेरा काढून घ्यायची. तर एकदा धरून झालेला असा, अजून एकदा धरूचा असा, मग मेरा बिरा लावची असा. आज मेरा काढूक लागतोय.
आज मेरा काढूक लागा आणि मग काय ते काढा.
हा, ही
हा, कुर्ल्याने मारलेली धरूसाठी ती येतात कुर्ले.
ही कुर्ले. कुर्ले?
हा.
ही अशी बिळा पडलेली आहेत. मेरेंका ना म्हणजे अशी जे उंच उंच मेरे आहेत ना, त्यांका कुर्ल्यानी बिळा पाडल्यानी आहेत म्हणतात. आणि त्याच्यात कुर्ले आणि उंदीर रावता आणि उंदीर खावसाठी एखादो साप पण जाऊ शकता ना.
हा,
साप आता पावसात नाही, पण उन्हाळ्यात असता. एका भात जेव्हा तयार होता ना कापण्याच्या टायमाक, तेव्हा साप वगैरे अशा बिळांत जाऊन रावता. आम्ही आता बरीचशी बिळा अशी उरवलेली असत आणि कुर्ले म्हणून आम्ही खातो ना.
होय, होय.
हा, अरे बघ.
होय.
म्हणून कुर्ले खावचे असतात, नाही तर सगळ्या शेतीची वाट लावतले कुर्ले.
कुर्ले दाखवा त्यांका.
हा, कुर्ले धरलेले असतात ते दाखवतोय मग. आणि थोडेसे धरतलो आणि मस्त इकडे तो रसो करतलो.
राती झणझणीत.
हा, झणझणीत रसो करूचो असा. चिखल धुनीसाठी कुर्ल्यांचोच रसो करूचो आमका. आणि एकदा धरतो आणि एक तकडे एक कोपरो असा. आणि हे मेरा कापवणारे आमचे दादा असत. हा, हे ट्रॅक्टरवाले असत, खास मुंबईसून इलेले असत आज्यांच्या वर्षश्राद्धाक. हा बघा.
कसा झाला बघा.
आज्यांचा घोडा बघा.
पण टाकणार नाही तर का? आणि खोरा मेरा भारी कापावता. हो ने चालू, आता ट्रॅक्टर चालू करतात. शाबास. पहिल्या किकमध्ये ट्रॅक्टर चालू झालेला असा. आता एकदा धरूचा असा. आता हे तो चिखल झालो, मेरा लावची असा परत. ही जी आता मगाशी मेरा खापावलेली खोऱ्यान, ती आता परत अशी माती लावायची त्याका. मेरा कशा पद्धतीत लावलेली आहे ती बघा.
पाणी राहण्यासाठी मेरा लावायची.
जेवढी माती काढली तेवढी परत लावायची. हा, जेवढी खोऱ्यावर माती खापावली तेवढी परत लावायची. आणि ह्या फक्त अकडे बघा हो, ह्या फक्त शेतकरीच करू शकता ना?
हो.
हा?
शेतकरीच करू शकता.
जेवढी मेरा खापावली म्हणजे जेवढी माती काढली तेवढीच परत माती लावायची. ह्या फक्त शेतकरीच करू शकता, नाही तर बऱ्याच ठिकाणी आता डोंगर सगळे पोकारले जातात. हा, डोंगर पोखरून सगळी माती बाहेर काढतात आणि खडे खडे नेऊन विकतात. त्याचे परिणाम भविष्यात आपल्याक भोगूचे लागतात. आता घोटभर चाय घेऊया. हा, चाय घेऊ घेवा सगळ्यांनी. तरवो एवढो असो काढलेलो असा. आणि ह्या होय न्हेसान कोणता सुटला? ह्या बघा, ह्या न्हेसान कोणता सुटला? बांधा आधी. पेंडी सुटलेली असा. माका नाही बांधा घेऊची पेंडी, तुम्हीच बांधा कशी ती. न्हेसान कोणता सुटला? कोपऱ्यात आमका एवढे कुर्ले गावलेले असत, माका धरूक येत ना. ह्याच्यावर चावती बिवती पासा असत. आता हय शेवटचो कोपरो तरवो लावतात. तीन आणि दोन पाच माणसं असत.
मेथीच्या भाजीला खोबरं घातलं किसून, प्रकाशरावांचे नाव घेते संसारात बसून.
शाबास.
अलीकडे डोंगर, पलीकडे डोंगर, मध्येच केलो असा.
हा.
रवीरावांचे नाव घेते, संसारात रमून.
हा, मग आता कसा मस्त इला. चिखल सगळ्या कोपऱ्यांचो करून झालेलो असा आणि आता ह्या पॉवर टिलर धुतत. पूर्वी बैल धुवूक मजा यायची ना हो?
हो.
हा? या.
डायरेक्ट व्हाळात नेलं काय धुतलं.
ती मजाच काय वेगळी होती. आणि आता चिखल सगळं झालेलो असा आणि सामान सगळा धुतत. आणि आता आम्ही हातपाय धुऊया आणि जाऊया घराक. बऱ्याच ठिकाणी काय करतात माहिती आहे, चिखल वगैरे एकामेकावर उडवतात. हा, पण तोच जर चिखल डोळ्यात किंवा कानात गेलो तर भारी पडात. त्याच्यामुळे आम्ही चिखल वगैरे काय उडवलो नाही. हा. बराचसा असा काम आता काम केलं, आता सगळा सामान धुतलो, आता हातपाय धुतो आणि तुळशी दावो लावल्याने का आजचो म्हणजे पावसाळी शेती साडवाची संपली. थोडीफार मदत केलं. जाऊया हातपाय धुवून घराक. चला.